नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी, वाशिम. आणि आपण आज अशा गावामध्ये आहोत जे स्वप्न पाहत आहे वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धेमध्ये जिल्ह्यात पहिल्या नंबरवर यायचं. आणि हे स्वप्न काही छोटं नाही आहे आणि विशेषतः अशा गावामध्ये की ज्याची स्वतःची ग्रामपंचायत पण नाही आहे, दुसऱ्या ग्रामपंचायत अंतर्गत येत आहे. आणि ते स्वप्न गावातील सामान्य वॉटर हिरो जे आहेत ते बघत आहेत आणि त्यांना साथ मिळत आहे या गावच्या कृषी सहाय्यक अस्मिताताई, त्याचप्रमाणे ग्राम महसूल अधिकारी रेखाताई आणि इतर गावातील सर्व नागरिक. तर हे खूप मोठं स्वप्न आहे. तर एका इकडे बक्षीस तर मिळणार, जिल्ह्यामध्ये पहिले येईल किंवा तालुक्यामध्ये पहिले येईल, परंतु तुमच्या गावाची आता भौगोलिक परिस्थिती अशी पाहतो तर एकदम अंडुलेटिंग आहे. ऑलरेडी तुमच्या गावामध्ये विहीर अधिग्रहण झालेलं आहे, म्हणजे पाण्याचा दुष्काळ राहतोय. तर आपण ही इथं जे बसलेली काही वॉटर हिरो आहेत, अधिकारी आहे, कर्मचारी आहे, या सगळ्यांना विचारू की हे स्वप्न ते कसं रंगवत आहेत किंवा हे साकार करण्यासाठी ते नेमकं काय करत आहेत.